जो काही प्रकार झाला त्यासाठी रम्या जीवालाच जबाबदार ठरवत असते. सगळा दोष त्याच्यावर टाकून मोकळी होते. ती त्याला सांगत असते की या घरात पार्थने सगळ्यात जास्त जीव तुम्हा दोघांना लावलेला आणि तुम्हीच त्या बिचाऱ्याला आयुष्यभराची जखम दिली, त्याच्या सगळ्या भावना चिरडून टाकल्या. या सगळ्यासाठी पार्थ माफ करेल, पण या घरातलं इतर कोणीही कधीच तुम्हाला माफ करणार नाही. शेवटी जीवा तिला शांत करत म्हणतो, बास झालं रम्या, काय बोलतीयस तू? आणि या सगळ्यात तू पडू नकोस, आमचं काय ते आम्ही बघून घेऊ. पण प्रेक्षकांनो, इथेच प्रश्न उभा राहतो, खरंच जीवा सगळं बघून घेऊ शकणार आहे का? आणि तो दार उघडायला जात असतानाच रम्या पुन्हा त्याचा हात खेचून त्याला म्हणते की मागे होतोस, तुला कळत नाहीये का मी काय सांगतेय ते? पार्थ अजिबात रिस्पॉन्स देत नाहीये, काहीच आवाज येत नाहीये रूममधून. प्रेक्षकांनो, ही शांतता जास्त भयानक आहे, कारण आवाज नसतो तेव्हा मनात हजार विचार सुरू असतात. आणि हे सगळं तुझ्यामुळे झालेलं असताना सुद्धा तू त्याच्या समोर जातोयस. मूर्ख आहेस का तू? आजपासून तुझी नजर आणि तुझा आवाज खाली ठेव. थोडीशी तरी लाज शिल्लक आहे की सगळी त्या काव्यासोबत पाठवून दिली? हे सगळं ऐकून मानिनी काकू रम्याला गप्प करत म्हणतात, हे काय बोलतीयस तू? वेळ काय आहे आत्ता आणि तुम्ही वाद कसले घालता? त्या पुन्हा पार्थचं दार वाजवत त्याला दार उघडायला सांगत असतात आणि रम्याचं जीवाला ओरडणं सुरूच असतं. ती म्हणत असते, तुझ्यामुळे जर पार्थला काही झालं तर मी तुला सोडणार नाही जीवा. प्रेक्षकांनो, रम्याच्या प्रत्येक वाक्यात भीती कमी आणि धमकी जास्त वाटतीये नाही का? हे ऐकून मानिनी काकू तर तिला ओरडतात की काहीही होणार नाहीये त्याला, तुला एकदा सांगितलं ना की गप्प बस. जीवा तू एकदा बोल त्याच्याशी, तुझं तरी ऐकतोय का बघू. पण रम्या काय त्याला येऊ देत नसते. दोघांची सुद्धा भयंकर बाचाबाची सुरू असतानाच पार्थ दार उघडतो. मानिनी काकू त्याला जवळ घेऊन म्हणत असतात, घाबरवलंस ना, आणि आता ओके आहेस ना तू? पार्थ म्हणतो, क्लायंटसोबत माझा कॉल आहे तर मी बाहेर जात आहे, मला कोणी डिस्टर्ब करू नका आणि काळजी करू नको साई, मी कोणतंही टोकाचं पाऊल उचलणार नाही. ही ओळ ऐकूनच कळतं पार्थ किती आतून कोसळलेला आहे, कारण माझ्या अशा वागण्याने तुला बाबांना काय सहन करावं लागेल याचा अंदाज मला तरी आहे. आणि तितक्यात पार्थला कुलकर्णी सरांचा फोन येतो. ते पाहून रम्या म्हणते की हे तर आपले नागपूरचे क्लायंट्स आहेत ना, मी सुद्धा कॉलमध्ये जॉईन करू का प्लीज? आणि ती पार्थच्या मागे मागे निघून जाते. प्रेक्षकांनो, इकडे नातं तुटतंय आणि तिकडे रम्याबाई पार्टनरशिप वाढवायला निघालीये. जीवा मानिनी काकूंना म्हणत असतो की हे सगळं काय होऊन बसलं, गुंता झाला सगळा. असं वाटलं होतं की 16 तारखेनंतर हा गुंता सुटेल, पण आता सगळं गुंता गुंतीच्या सुद्धा पलीकडे गेलंय. मानिनी काकू त्याला समजावत असतात की तू हार मानू नकोस, जे काही झालं ते वाईट आहे, पण सगळं नीट होणार आहे आणि मला अजिबात तुझा राग नाही आलेला, कारण तुझी नियत साफ होते. पण एक सल कायम म्हणत राहील, काव्याने म्हणी तू तरी सांगायला हवं होतं मला. प्रेक्षकांनो, नियत साफ असूनही आयुष्य परीक्षा का घेतं हा प्रश्न इथेच उभा राहतो. जीवा म्हणतो, मला मान्य आहे सगळं, हवं तर तू मला मार, झोड, माझ्याशी अबोला धर, पण आत्ता नाही, मला आत्ता नंदिनीला आणायला जायचं आहे. आणि तो निघत असतानाच मानिनी काकू त्याला थांबवतात त्या म्हणतात की आत्ता नको जाऊस, नंदिनीसाठी हे सगळं खूप धक्कादायक होतं, तिला थोडा वेळ दे. जीवा हसत हसत म्हणतो की ती सुद्धा मला मिस करत आहे. आत्ता मी बरं बसलेलो असताना घड्याळ बीप झालं, याचा अर्थ तिने मला मेसेज करून सांगितलं की ती मला मिस करते. मानिनी काकू त्याला विचारत असतात की तुला नक्की असं वाटतंय का? जीवा समजावत असतो की आमचं ठरलं होतं, दोघांपैकी एकाने जरी मिस करत असेल तर बटन दाबायचं आणि समोरच्याला कळतं की आपल्याला मिस करतोय, तर मला जावं लागेल. मानिनी काकू म्हणतात की तिला फोन करून जा आणि जीवा नंदिनीला कॉल करतो, पण नंदिनी काही त्याचा फोन उचलत नाही. आरुषी फोन उचलते. जीवा सांगत असतो की मला तुझा मेसेज मिळालेला आहे, तू रेडी राहा, मी तुला घ्यायला येतोय. आरुषी त्याला सांगत असते की काव्याकडून नंदिनीच्या घड्याळाचं बटन चुकून दाबलं गेलं, पण जीवाला मात्र विश्वासच बसत नसतो. तो कन्फर्म करत असतो, नक्की चुकूनच झालं ना, कारण मला तिचे भास होत आहेत, मला तिचा आवाज ऐकायचा आहे, तू देतेस का तिच्याकडे? हा सीन खूप वेदनादायक आहे, कारण इथे शब्द अपुरे पडतात, फक्त अश्रू बोलतात. जीवाचे हे बोलणं ऐकून मानिनी काकूंना तर खूपच काळजी वाटते. जीवाकडून फोन घेत त्या आरुषीला सांगत असतात की तू ताईची काळजी घे. विचारात जीवा नंदिनीच्या आठवणीत खूप रडत असतो. तो विचारत असतो की हे सगळं नीट होईल नाही, ती पुन्हा मला मनापासून फोन करेल ना? मानिनी काकू त्याला कुशीत घेऊन समजावत असतात, हो नक्की होईल, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव, मी आहे तुझ्यासोबत, तू हार नको मानू, जे तुझं आहे ते तुझ्यापाशी येणारच. जीवा म्हणतो, आणि जर स्वतःहून माझ्याकडे नाही आलं तर मी माझ्याकडे वळवेन. नंदिनी रूममध्ये शून्याकडे बघत असताना धनंजय काका तिथे येऊन तिला म्हणतात की मीच बाप म्हणून चुकलो, पहिल्याच वेळेस स्थळ नाकारलं असतं तर हे सगळं झालं नसतं. वाटलं होतं ती वसुंधरा माझ्या मुलींच्या संसाराला नजर लागेल, पण इथे तर माझ्याच मुलीने तिच्या मोठ्या बहिणीच्या संसाराचं कुंकू पुसलं. बाळा, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही, पण काव्याला सुद्धा माफ करणार नाही. प्रेक्षकांनो, इथे कळतं बापही शेवटी माणूसच असतो आणि आज तो पूर्णपणे हरलाय. नंदिनी म्हणते की आई कधी येणार आहे? धनंजय काका सांगत असतात की मी फोन करतो तिला आणि ती आल्यानंतर मी बोलणार आहे तिच्याशी. हे सगळं कळल्यानंतर तिची सुद्धा आपल्यासारखीच अवस्था होईल. ती सुद्धा काव्याला जाणीव करून देईल की तिने किती मोठी चूक केलेली आहे. मी शारदाला सांगेन की दुसऱ्या लग्नासाठी तुझ्या मागे लागू नको म्हणून. आणि हे ऐकून नंदिनी डोळेच मोठे करते, पण तरीसुद्धा धनंजय काकांचं सुरूच असतं की एकदा माझ्या मुलीचं लग्न मोडलेलं आहे, या लग्नाविषयी जे काही वाटेल ते तू कर, तुझा शब्दच अंतिम असेल, कारण एक बाप म्हणून मला पुन्हा हरायचं नाहीये आणि माझ्या मुलीला पुन्हा हरताना बघायचं नाहीये मला. दुसरीकडे रम्या वसुंधराला फोनवर सांगत असते की आपल्या ब्रिलियंट प्लॅनपुढे या चौघांच्या सुद्धा प्रेमाला मुठमाती मिळालीये ना, तर पार्थला खांद्याची गरज पडेलच आणि तो खांदा माझा असेल. वसुंधरा हसत हसत म्हणते, अच्छा आधाराचा खांदा देतेस होय, दे दे, बिचारा कमालीचा कोसळला असेल. रम्या म्हणते की माहीत नाही, मला आता आम्ही एका कॉन्फरन्स कॉलसाठी बाहेर आलो होतो, मला वाटलं नव्हतं इतक्या लवकर तो काम हातात घेईल. वसुंधरा म्हणते, बायकोचा हात हातात घेऊ शकत नाही, मग काय करणार, कामच हातात घेणार. कामात आत्ता तू स्वतःला खूप गुंतवून घेशील आणि सगळा प्रकार विसरायचा प्रयत्न करेल. रम्या म्हणते, मी अजिबात तसं होऊ देणार नाही, हे जे काही झालंय त्या सगळ्याची मी सतत आठवण करून देणार आणि त्याला असं पाऊल उचलायला लावेन की गुरुजींनी जे काही सांगितलं ते खरं होईल. आता जर पार्थला गुंतायचं असेल तर त्याने फक्त माझ्यात गुंतायचं. इथे स्पष्ट कळतंय की रम्या आधार देत नाहीये, ती संधी शोधतीये आणि पार्थच्या कमकुवत क्षणावर स्वतःचं भविष्य उभं करायला निघालीये. वसुंधरा म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, नेहमीसारखा आता ताई पण करायला जाऊ नकोस, पेशन्स ठेव. पार्थची कंडिशन नाजूक आहे. अशा कंडिशनमध्ये एकतर गोष्टी आपल्या बाजूने घडतात किंवा पूर्ण बिघडतात. त्यामुळे त्याच्याशी बोलताना प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द जपून वापर आणि ते शब्द काव्याने दिलेल्या जखमांवरचं मलम ठरलं पाहिजे, मीठ नाही. रम्या म्हणते, पेशंटला जशी पेन किलर्सची सवय लागते तशीच मी पार्थची सवय लावणार आहे. प्रेक्षकांनो, इथे वसुंधरा सावधगिरी सांगतीये, पण रम्या काळजी नाही तर व्यसन तयार करायचा प्लॅन बोलतीये. आणि फोन ठेवून ती गाडीत येते. ती पार्थला म्हणते, असा आतल्या आत कुडत बसू नकोस, बोल माझ्याशी. तू मला मैत्रीण मानतोस ना? जे काही तुझ्या मनात आहे ते मनमोकळेपणाने बोल. आणि पार्थ चक्क तिला विचारतो की तुझं अजूनही माझ्यावर प्रेम आहे का? हे ऐकून रम्याला प्रचंड आनंद होतो. प्रेक्षकांनो, हा प्रश्न पार्थच्या कमकुवतपणातून येतोय, पण रम्याच्या डोक्यात मात्र आधीच पूर्ण प्लॅन आहे. दुसरीकडे काव्या धनंजयच्या मागे पुढे करत त्यांना म्हणत असते, बाबा प्लीज बोला ना माझ्याशी. धनंजय मोठ्याने ओरडतो, बाबा म्हणू नकोस मला, कोण लागतो मी तुझा? मी कोणीही लागत नाही तुझा. जर कोणी लागत असतो तर तू सगळं मला आधीच सांगितलं असतंस. आरुषी सुद्धा धनंजयना समजावत असते की अजूनही तुम्हाला कळत नाहीये का की काव्या कोणत्या सिच्युएशनमधून जातीये? तुम्ही तिला लग्न करायला सांगितलं आणि तुम्हीच आता तिला बोलताय. मला तुम्हाला गिल्ट द्यायचं नाही, पण तुम्ही काव्याला असं सतत बोलू नका. पण धनंजय तिला सुद्धा ओरडून शांत करतो. ते म्हणतात की ह्या काव्यामुळेच नंदिनी आणि पार्थ आतल्या आत गुदमरतायत. पार्टीमध्ये सगळ्यांसमोर मानिनी वहिनींची मान खाली गेली. तू आणि जीवा दोघेही सगळ्यांचे गुन्हेगार आहात. शेवटी काव्याचा बांध फुटतो. ती म्हणते, काय गुन्हा केला मी बाबा? माझ्या बहिणीचा विचार करून गप्प बसले हा गुन्हा केला? की देशमुख यांच्या घरातल्या सगळ्यांचा विचार करून गप्प बसले हा गुन्हा केला? की स्वतःचा भूतकाळ विसरून पार्थचा हात धरला हा गुन्हा केला? धनंजय ओरडून म्हणतो, हो, तुझा भूतकाळ तू सगळ्यांसमोर लपवला हा गुन्हा होता तुझा. आणि तितक्यात काव्याची आई येऊन म्हणते, मग मी सुद्धा गुन्हेगार आहे. इकडे पार्थ रम्याला विचारत असतो की तुझं अजूनही प्रेम आहे ना माझ्यावर? रम्याला तर वाटतं की हा भास आहे. रम्या म्हणते, मी लहानपणापासून प्रेम करते तुझ्यावर आणि आत्तापर्यंत सुद्धा कमी झालेलं नाही. माझं खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर. पार्थ म्हणतो, मला वाटलं तू नाही म्हणशील, मी मूव्ह ऑन झाले आहे असं म्हणशील असं वाटलं होतं. मला विचारता आलं असतं की खरं प्रेम विसरायला किती वेळ लागतो. रम्या म्हणते, असं खरं प्रेम वगैरे काही नसतं. आपण जर ठरवलं तर लवकर बाहेर पडू शकतो या सगळ्यातून, आणि मी आहे ना तुझ्यासोबत. पार्थ म्हणतो, हे बोलायच्या आधी तू स्वतःकडे एकदा बघ.
माझं लग्न झालेलं असताना तू अजूनही म्हणतेस की तुझं माझ्यावरचं प्रेम ओसरलेलं नाही, मग तू माझ्या बाबतीत असं कसं म्हणू शकतेस की मी काव्याला लगेच विसरेन? मनावर लिहिलेलं पुस्तक जाऊ शकतं, पण मनावर कोरलेलं कसं पुसणार? अजूनही मला तिचं अस्तित्व जाणवतं. आमच्या बेडरूममधल्या गप्पा, तिचं फिसकारणं, मला बोका म्हणणं, ती रेड वेल्वेटची पेस्ट्री, 11 वाजून 11 वाजता युनिव्हर्सकडे काहीतरी मागणं, कसं जाईल हे सगळं? माणसं सोडून गेली तरी आठवणी राहतात. जखमा बऱ्या झाल्या तरी त्यांचे व्रण तसेच राहतात. काय करू, कसं करू, कसं विसरू मी काव्याला? रम्या त्याला पाणी देत शांत करत असताना पार्थ म्हणतो, नको, आधीचा पार्थ मेलाय, मला जुनं काहीच आठवायचं नाही. रम्याला तर खूपच आनंद झालेला असतो. ती म्हणते की काव्याच्या आठवणी एका क्षणात नाहीशा झाल्या आहेत पार्थला. किती पटकन मूव्ह ऑन व्हायच्या गोष्टी केल्या पार्थने. आणि काव्याला लवकरात लवकर तू कसा विसरेलशील हे मी बघते. दुसरीकडे शारदा काकू येऊन सगळ्यांना सांगत असतात की काव्याने कोणताही गुन्हा केलेला नाही. हेच सगळं तिने मला सांगितलं होतं. तिचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे हे लग्नानंतर तिने मला सांगितलं होतं. आता खरा स्फोट इथूनच होणार आहे. हे ऐकून धनंजयला तर शॉक बसतो. तर मंडळी, आता सांगा, तुम्हाला काय वाटतं? comment मध्ये नक्की सांगा.